सुंदरशी अशी ही ज्वेलरी आहे जी ही मी मीशोवरून मागवली आहे. हिची प्राइस आहे दीडशे रुपये. जर तुम्हाला जास्त बटबटीत असे ज्वेलरी नको हवी, नेकलेस नको हवा आहे तर तुम्ही अशा प्रकारचे एकदम सुंदरशी नाजूकशी अशी ज्वेलरी मागवू शकता. घातल्यावर ही ज्वेलरी खूप सुंदर वाटते. आणि जर काही वेळेस आपल्याला खूप हेवी ज्वेलरी घालायची नसते, अशा वेळेस आपल्याकडे नाजूकसुद्धा ज्वेलरी असायला हवी, तर नक्की तुम्ही ही ज्वेलरी घेऊ शकता जर तुम्हाला नाजूक ज्वेलरी हवी असेल. यामध्ये खूप असे सुंदरसे नाजूक कानातले आलेले आहेत. तर जर तुम्हाला कानातले सुद्धा नाजूक हवे असतील तर नक्की तुम्ही हा सेट घेऊ शकता. जर तुम्ही यावर दुसऱ्या हेवी सुद्धा कानातले घालू शकतात. जे इयरिंग्स आहेत, जे टॉप्स आहेत ते तुम्ही हेवी सुद्धा घालू शकतात. खूप छान अशी सुंदरशी नाजूक अशी ज्वेलरी आहे.